कोपरगावात देशातील पहिल्या सहकारी सीएनजी प्रकल्पाचे अमित शाह यांच्या हस्ते उद्घाटन. सहकार क्षेत्रात नव्या ऊर्जा क्रांतीची सुरुवात. विवेक कोल्हे ठरले केंद्रस्थानी व्यक्तिमत्व. गृह व सहकार मंत्री अमित शाह यांच्या हस्ते आज कोपरगाव येथे देशातील पहिल्या सहकारी सीएनजी कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्रकल्पाचे भव्य उद्घाटन झाले. संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने उभारण्यात आलेल्या या प्रकल्पामध्ये प्रतिदिन 12 टन गॅस निर्मिती क्षमता असून हा प्रकल्प देशातील सहकार क्षेत्रासाठी एक आदर्श ठरणार आहे. या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. कोपरगाव येथे झालेल्या या ऐतिहासिक सोहळ्यात शेतकरी, कार्यकर्ते आणि सहकारी संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटनानंतर आयोजित शेतकरी मेळाव्याला प्रचंड गर्दी उसळली. कार्यक्रमात विवेक कोल्हे यांच्या उत्साही आणि दमदार भाषणाने सभेला रंगत आणली. त्यांच्या भाषणानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विशेष उल्लेख करत म्हटले की, जे तुमच्या मनात आहे तेच अमितभाईंच्या मनात आहे, असे म्हणत त्यांनी विवेक कोल्हेंच्या राजकीय भविष्यासंदर्भात महत्त्वाचा संकेत दिला. या विधानानंतर मैदानात प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हे यांच्या कार्याची दखल घेत म्हणाले की, विवेक कोल्हे आणि स्नेहलता कोल्हे यांच्या राजकीय भविष्यासाठी अमितभाई आणि आम्ही जबाबदारी घेतली आहे. विवेक कोल्हे हे नव्या कृषी आणि सहकारी क्रांतीचे प्रणेते आहेत. ते पुढे म्हणाले की, नातवाने आजोबांसारखेच कार्य करून शेतकऱ्यांच्या जीवनात आधुनिकतेचा श्वास आणला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही आपल्या हटके शैलीत विवेक कोल्हे यांचे कौतुक करत म्हटले की, हे यश केवळ कोल्हे कुटुंबाचे नसून संपूर्ण महाराष्ट्रातील सहकार क्षेत्राचे आहे. केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांनी आपल्या भाषणात संजीवनी समूहाच्या कार्याचे विशेष कौतुक करत सांगितले की, संजीवनी समूहाचे रोपटे आता वटवृक्ष झाले आहे. देशातील पहिला सहकारी सीबीजी प्रकल्प सुरू असताना मला अत्यंत अभिमान वाटतो. विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली सहकार क्षेत्रात एक नवी दिशा दिसत आहे. भविष्यात सहकारचा चेहरा म्हणून विवेक कोल्हे ओळखले जातील. शाह यांनी पुढे जाहीर केले की, देशातील आणखी 15 सहकारी कारखान्यांना एनसीडीच्या माध्यमातून सहाय्य देऊन अशा प्रकारचे प्रकल्प सुरू करण्यात येतील.